एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील पावसासंदर्भातली शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. ऐन हिवाळ्यात सत्तावीस अठ्ठावीस डिसेंबर दरम्यान मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही भागात गारपीट आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. सत्तावीस डिसेंबरला दुपारपासून मेघगर्जनेसह पावसाची सुरुवात सर्वात प्रथम नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगर जिल्ह्यांसह दक्षिण मराठवाडा, पुणे आणि नाशिक जिल्ह्यातील पूर्व भागांमध्ये होईल. शुक्रवार रात्रीपर्यंत वादळी पाऊस पश्चिम विदर्भ आणि शेजारच्या मराठवाड्यात हजेरी लावेल, ज्यात बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि बीड जिल्ह्यांचा समावेश आहे. या भागांमध्ये काही प्रमाणात गारपिटीची देखील शक्यता वर्तवण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या उर्वरित जिल्ह्यातील काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची देखील शक्यता आहे. आपण बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. अठ्ठावीस डिसेंबरच्या पहाटेपर्यंत वादळी पाऊस पूर्वेकडील सरकेल आणि विदर्भातील इतर जिल्ह्यात हजेरी लावेल. यात यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर जिल्ह्यांचा समावेश आहे. या भागांमध्ये काही प्रमाणात गारपीट होण्याची शक्यता आहे. पश्चिम विदर्भ आणि शेजारच्या मराठवाड्यातील काही भागांमध्ये पावसाची स्थिती या दिवशी देखील कायम राहण्याची शक्यता आहे. या दिवशी एकंदरीत विदर्भ आणि मराठवाड्यात आभाळी हवामान अपेक्षित असल्यामुळे कमाल तापमानात थोडीशी घट होईल, मात्र खानदेश आणि मध्य महाराष्ट्रात हवामान स्थिर होण्यास सुरुवात होईल. एकोणतीस डिसेंबरला विदर्भ आणि मराठवाड्यातील काही तुरळक ठिकाणी वगळता राज्यातील बहुतांश भागात स्थिर हवामान पाहायला मिळेल आणि तीस डिसेंबर पासून थंडी वाढ होईल. शेतकऱ्यांनी हवामानाच्या या स्थितीनुसार नियोजन करावं असं आवाहन करण्यात आलंय. प्राण्यांना आणि काढणी केलेल्या पिकांना पाऊस, गारपीट आणि वाऱ्यापासून सुरक्षित ठेवावं. वादळ आल्यास झाडाखाली, मोकळ्या जागेत, टिनाच्या शेडखाली, वीज वीज प्रवाह असलेल्या तारांखाली आसरा घेऊ नये असं आवाहन देखील कृषी विभागाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. दरम्यान आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची परिस्थिती कशी आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि ही बातमी जास्तीत जास्त आपल्या शेतकरी वर्गापर्यंत नक्की शेअर करा.